नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजली जाणारी देवी, ज्यांच्या तेजाने महिषासुरासारखा दैत्यही राखेत परिवर्तित झाला. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशीचा एक खास रंग तुमच्या जीवनात शौर्य, आत्मविश्वास आणि विजय घेऊन येतो. नवरात्री मालिकेच्या सहाव्या दिवशी आपण पाहणार आहोत सिंहावर आरूढ चार भुजा धारण केलेली देवी कात्यायनी, जिनं आपल्या अद्भुत सामर्थ्याने दुष्टांचा नाश केला. तिच्या पूजेमागील कथा, स्वरूपाचं वैशिष्ट्य आणि या दिवसाचा राखाडी रंग आपल्याला नेमका कोणता संदेश देतो, चला जाणून घेऊया. सहाव्या दिवशी राखाडी रंग परिधान करणे शुभ मानले जाते. हा रंग शौर्य, उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा यांचं प्रतीक आहे. या दिवशी राखाडी वस्त्र धारण केल्याने मनोबल वाढते आणि जीवनात आत्मविश्वास व ऊर्जा प्राप्त होते. कात्यायनी ही नवरात्रीत पूजली जाणारी सहावी देवी आहे. तिच्या जन्माशी एक दंतकथा जोडलेली आहे. कात्यायन नावाचं एक महान ऋषी होते. ते महिषासुराच्या अत्याचारांनी त्रस्त झालेले होते. देवतांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यासमोर आपली व्यथा मांडली. तेव्हा त्रिदेवांनी आपापल्या तेजातून एक अद्भुत स्त्री शक्ती निर्माण केली. त्या दिव्य तेजाने एक अपूर्व सुंदर पराक्रमी देवी प्रकट झाली आणि ती कात्यायन ऋषींच्या आश्रमात जन्मली. म्हणून तिला कात्यायनी असं नाव मिळाले. महिषासूर नावाचा राक्षस देव, दानव आणि मानवांना फार त्रास देत होता. त्याने स्वर्गावर कब्जा केला होता आणि सगळ्या देवतांना स्वर्गातून हाकलून दिले होते. तेव्हा देवी कात्यायनी रणांगणात सिंहावर आरूढ होऊन प्रकट झाली. तिने आपल्या चार हातात विविध अस्त्रे धारण केली होती. महिषासूर आणि देवी यांच्यात अनेक दिवस युद्ध झाले. महिषासूर कधी सिंह, कधी हत्ती, कधी म्हैस, कधी मनुष्य अशा विविध रूपात येऊन लढत होता. पण देवीच्या तेजासमोर त्याचे सारे प्रयत्न व्यर्थ ठरले.
शेवटी देवीने आपल्या त्रिशूलाने महिषासुराचा वध केला. त्या दिवसापासून देवी कात्यायनीला महिषासूर मर्दिनी असे नाव प्राप्त झाले. हा होता नवरात्रीचा सहावा दिवस, कात्यायनी देवी आणि राखाडी रंगाचे महत्त्व. देवीचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. पुढील दिवसाच्या कथेसाठी आमच्यासोबत नक्की जोडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.